कथेचे नाव अंधार. भयकथा सत्तावीस. पण अंधार म्हणजे तरी काय? प्रकाशाचा अभावच ना? जशी दैवी शक्ती आहे तशी अमानवी शक्तीसुद्धा आहे. मानले तर दोन्ही आहे, मानले तर दोन्ही नाही. रात्र सरल्यानंतर दिवस आहेच की. पण तरी रात्रीचा एवढा द्वेष का? दिवस जर प्रसन्नता घेऊन येत असेल तर रात्र वैराची, घातकी आहे असं का ठरवून टाकता? पृथ्वीची स्वतःभोवतीच्या एका परिक्रमेला दिवस-रात्र म्हणतात. मग पृथ्वीच्या अर्ध्या परिक्रमेला एवढं महत्त्व आहे तर राहिलेल्या अर्ध्या परिक्रमेला का नाही? मी तरी ह्या मताचा नाही, किंबहुना मी तर ह्याच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. मला आवडते ती रात्रीची नीरव शांतता. त्यात हरवून जायला आवडतं. चांदण्यांशी गप्पा मारायला आवडतात. रात्रीच्या अंधारात न्हाऊन निघायला आवडतं. शाळा कॉलेजातून बाहेर निघाल्यापासून मी असाच आहे. आता मला टिपिकल इंट्रोव्हर्ट म्हणा किंवा काहीही, मला त्याची फिकीर नाही. आता मी मोठ्या हुद्द्यावर जॉबला लागल्यानंतरसुद्धा माझा हा स्वभाव बदलला नाही. दररोज वाटतं कधी एकदाचा हा दिवस संपतोय आणि जीवाच्या जास्त प्रिय भासणारी रात्र होते. आणि कधी माझ्या विचारांच्या प्रवाहाला दिशा भेटते. शुक्रवारची तेरा तारीख. आज पुन्हा एकदा कामावर जायला उशीर. मग परत ते बॉसचे ओरडणे, सर्व कलीग्ससमोर माझा अपमान करणे. मग मी बॉसला मनातल्या मनात दोन चार शिव्या घालत मान खाली घालून परत आपल्या कामाला लागणे. हे तर आता रोजचेच झालंय आणि ह्या सगळ्यांची एक प्रकारे सवयच लागून गेली होती. पण ते काहीही असो. रोज रात्री त्या निर्मनुष्य रस्त्यावर एकटेच जाणे, त्या स्वर्गाहूनही अधिक प्रिय रात्रीच्या शांततेमध्ये हरवून जाणे, वा, लाजवाब. कामाच्या कमी पण माझ्या ह्या रात्रीचाच विचार करता करता दिवस कसा गेला कळलंच नाही. ऑफिसची सुट्टी झाली. सगळे आपापल्या घरी जायला निघाले.
बघता बघता सर्व ऑफिस रिकामा झाला. मी सुद्धा मेन रजिस्टरवर सही करून वरच्या खिशात पेन टांगून बाहेर पडलो. सूर्य मावळतीला गेलेला. नुकतीच अंधाराची छटा पूर्ण आकाशात पसरत चाललेली. दारूच्या नशेत धूत असणाऱ्या दारुड्याला सुद्धा त्या दारूची एवढी नशा नसेल जितकी मला या अंधारासंबंधी आहे. अमर्याद. एखादी गोष्ट आपल्याला प्रिय असते तेव्हा जरुरी नाही की त्याच्या विरुद्ध गोष्ट आपल्याला अप्रिय असेल. दोन्ही गोष्ट एकाच वेळी आवडू शकतात. काही थोड्या प्रमाणात तर काही जास्त प्रमाणात. पण हे सर्व बाकींच्या बाबतीत. माझ्या बाबतीत तरी नाही. मला मुळातच दिवसाचा तिरस्कार. तो डोळे दिपवणारा सूर्य, सगळीकडे नुसता उजेड, त्यात आजूबाजूचे लोक, गर्दी, गाड्या, नको नको, नुसत्या विचारानेच अंगावर शहारे आले. नकोच ते विचार. पण आता तर मस्त रात्र होत चाललेली. मी वरती बघत बघत चालत होतो. नुकताच रात्रीच्या अंधाराचा पाश माझ्यावर पडत चाललेला. ऋषी, ऋषी. कोणाची तरी हलकेच हाक. अरे ऋषी, मलाच मागून कोणीतरी हाक मारत होतं. माझाच कलीग रोहन. ऐनवेळी या गुंगीमध्ये असताना समोर कोणतीही मोठ्यातली मोठी गोष्ट घडू दे, मन स्वतःहून त्याकडे दुर्लक्ष करते. पण आज ह्याच्या एका वाक्याने मन चलबिचल झाले. काय रे, कुठे हरवलास? असा वर बघत तल्लीन होऊन चाललास? कधीपासून हाका मारतोय. अरे सॉरी. ते मी, जाऊ दे चल. मी समजू शकतो कामाचा लोड. नाही रे, कामाचा लोड वगैरे काही नाही. असं काही नाही. अरे स्वतःकडे बघ, एखादा बालवाडीमधला मुलगा पण सांगेल तुला कसलंतरी भयंकर टेन्शन आहे.
किती बारीक झालास तू. डोळ्यांभोवती काळी वर्तुळं, जसे की डोळे आतल्या खोबणीत जबरदस्ती घुसवलेत. आणि शरीराची अवस्था तर एखाद्या कुपोषित मुलापेक्षा बिकट. तू माझं ऐक. थोडे दिवस ऑफिसमधून सुट्टी घे आणि गावाला किंवा नातेवाईकांकडून जाऊन ये. तेवढ्यात थोडं बरं वाटेल. त्याचं बोलणं मी किती ऐकलं हे जर कोणी मला त्यावेळी विचारलं असतं तर मला ते सांगता आले नसते. मी त्याच्या बोलण्याला हो ला हो बोलून परत जायला निघालो.
आज पहिल्यांदा रात्रीच्या गुंगीपेक्षा स्वतःच्या अवस्थेकडे म्हणजे शारीरिक आणि मानसिक जास्त लक्ष होतं. मी खरंच एवढा थकलो होतो? मागच्या आठवड्यापासून नियमित जेवण, पाणी पण होत नव्हते. घरी गेल्यावर आरशासमोर उभं राहून स्वतःला न्याहाळत बसलो. त्या आरशाला लागलेल्या धुळीच्या जाडसर लेपाला बघून अंदाज येत होता की आरसा गेले कित्येक दिवस आपण स्वच्छ केलाच नाही. याचा अर्थ आपण स्वतःला इतके दिवस किंवा महिने बघितलेच नव्हते. आरशामध्ये स्वतःला पाहता पाहता नजर बाजूला टांगलेल्या कॅलेंडरवर गेली. आजची तारीख शुक्रवार तेरा फेब्रुवारी, अमावस्या. आज अमावस्या. आज आकाशात चंद्र नसेल, चंद्रप्रकाश नसेल आणि सगळीकडे अंधार, फक्त आणि फक्त अंधार. मनाने आत्ताच तर कुठे सद्मार्गाची पकड घेतलेली. स्वतःला सावरायला, त्याच्या शरीराला वाचवायला. पण या एका अमावस्येने सगळ्यावर पाणी फेरले. सरड्याची घाव कुंपणापर्यंत, तसंच मनाच्या सद्मार्गाच्या विचाराची मर्यादा इथपर्यंत होती. पाय आपोआप दरवाजाकडे वळले. परत एकदा त्या सामसूम निर्मनुष्य रस्त्याकडे. कालपर्यंत मन पूर्णपणे त्याच्या अधीन होते. मी कुठे चाललो, का चाललो याचे कशाचेच भान नसायचे. अंधार. माझी पावले झपझप चालू लागली. अमावस्येमुळे आज सगळीकडे मिठ्ठ काळोख पसरलेला. अतिशय प्रिय असा, मनाला सुखावणारा. बघता बघता मी त्या निर्मनुष्य रस्त्यावर पोहोचलो. इकडे जरा जास्तच अंधार होता. रातकिड्यांची किर चालू होती. रस्ता पूर्णपणे ओसाड. ना कुठे मनुष्य ना कोणते वाहन. एकदम सामसूम आणि भक्कास. मनाची ही तंद्री भंग पावली जेव्हा जेव्हा रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे शेवटच्या टोकाला एक प्रकाशाचा वर्तुळाकार भाग दृष्टीस पडला. प्रकाश, उजेड, सावधान, धोका, खतरा. मन स्वतःला बजावू लागलं. मागे फिर, परत जा, पुढे एक पाऊलही ठेवू नकोस. सर्व अवयवांची घालमेल होऊ लागली. मनाची नकारात्मक बाजू अजूनही उजेडापासून लांब जायला सांगत होती. त्याच्या उलट सकारात्मक बाजूचं होतं. उजेडात जायला ते भाग पाडणारे होते.
तो प्रकाशाचा गोल माझ्यापासून काही थोड्याच अंतरावर होता. सर्व अवयव एकवटल्यासारखे झालेले. पायांचे लटपटणे चालूच होते. डोकं अक्षरशः बधीर होत चाललेलं. मनाच्या सकारात्मक बाजूचा विजय माझ्या डोळ्यासमोर दिसत होता. ते म्हणतात ना, जगातील वाईट प्रवृत्ती, वाईट माणसे कितीही शक्तिशाली असू दे, सकारात्मक ऊर्जेपुढे त्यांचा एक सेकंदसुद्धा टिकाव लागणे मुश्किल असतं. हेच आता माझ्या बाबतीत होताना दिसत होतं. मी प्रकाशाच्या आत गेलो. माझे डोळे सहन करण्यापलीकडे गेले. कमी प्रमाणात असून देखील इतका वेळ वाईटाशी झगडणाऱ्या त्या सकारात्मक बाजूचे कौतुक करावं तितकं कमी. पण नकारात्मक शक्तीने त्याचे वर्चस्व कायम ठेवले होते. डोकं फुटून तुकडे व्हायची वेळ आलेली. कितीतरी वेळ डोकं हाताने घट्ट धरून तसंच चालत होतो. या दोन शक्तींच्या झगड्यांमुळे मनाचे हाल बेहाल झालेले.
मनाच्या नकारात्मक बाजूची पकड सैल होत चाललेली.
मनाच्या नकारात्मक बाजूची पकड सैल होत चाललेली. तेव्हाच तिने तिचा प्रहार केला.
तेव्हाच तिने तिचा शेवटचा प्रहार.
माझा हात आपसूकच माझ्या खिशाला टांगलेल्या पेनाकडे गेला. वेळ आलेली ती विटंबना थांबवण्याची, या त्रासापासून मुक्त होण्याची. नेहमी चांगल्या गोष्टीचा विजय होतो असं इतिहासातसुद्धा कुठे नोंद नाही. मग मी तरी कुठे ह्याला अपवाद असणार? मोठ्या किंचाळ्या मारून मी बेशुद्ध झालो. सकाळी उठलो पण उठल्यासारखे वाटत नव्हतं. डोळ्यासमोर अजून अंधारी होती. मी उठून बसलो. आजूबाजूला थोडाफार किलबिलाट चालू होता. तेवढ्यातल्या तेवढ्यात हायसे वाटले. मी जिवंत आहे आणि कोणत्यातरी बेडवर बसलो आहे. तेवढ्यात माझ्या आजूबाजूला हालचाल जाणवली. थोडा वेळ गेल्यानंतर समजले की मी हॉस्पिटलमध्ये आहे. तोंडावर हलकेच स्मितहास्य आलं. डोळे आपोआप मिटले. एक मोठा आरामदायी सुस्कारा सोडला आणि गालातल्या गालात हसायला लागलो. कारण मगाशी नर्स येऊन गेल्यावर तिच्या तोंडून एक वाक्य ऐकलेले, डॉक्टरांना खूप कष्ट लागले डोळ्यातून ते पेन काढायला.
आता माझ्या जीवनामध्ये आला आहे तो फक्त कायमचा अंधार. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी कळेल.